नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? आज आपण वर्ग बुद्धिमत्ता आणि गणितामध्ये वर्ग काढणे, कुठलाही वर्ग 10 सेकंदात कसा काढायचा आज आपण इथे बघणार आहे. त्यासाठी काही तुम्हाला ट्रिक सांगतो की जसं कुठल्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा, की संख्येच्या एकक स्थानी 5 असेल किंवा कुठलाही 5 असेल तर सोपी ट्रिक सर्वांना माहिती असते, ठीक आहे. परंतु 5 व्यतिरिक्त कुठलीही संख्या आपण जर घेतली तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा आज आपण इथे शिकणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन, माझी एक विनंती आहे तुम्हाला की सर्वजण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, जास्तीत जास्त सबस्क्राईब करून मला सपोर्ट करावा आणि लाईक करा, ठीक आहे. तर वेळ न गमावता आपण सुरुवात करूया आजच्या सेशनला. तर सुरुवात करूया 5 एकक स्थानच्या 5 अंकी संख्येची वर्ग कसा काढायचा, ठीक आहे. तर एखादी संख्या घेऊ आपण 25, ठीक आहे. तर या संख्येचा वर्ग कसा काढायचा, आपल्याला पोलीस भरतीला 1 किंवा 2 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा बुद्धिमत्तेत वर्ग कसा काढायचा हे आपल्याला जर माहीत असेल तर बुद्धिमत्तेचा प्रश्न आपल्याला 10 सेकंदाच्या आत आपल्याला माहीत होते, ठीक आहे. तर सुरू करूया. आपल्याला 1 ते 30 पर्यंत वर्ग पाठ असतात, ठीक आहे. पण 30च्या नंतर कसे वर्ग काढायचे ते आपण आज शिकणार आहे, 10 सेकंदात कसा शिकणार आहे, ठीक. तर सुरू करूया 25चा वर्ग. सर्वप्रथम आपण सोप्या अंकाचा वर्ग काढू, ठीक आहे. तर 25चा वर्ग कसा काढायचा, तर आपली पद्धत काय आहे, 25 गुणिले 25, ठीक आहे. ही आपली पद्धत आहे. 5 5 25, हातचे आले 2, 5 2 10, 10 2 12, इथं हे बे पंचे 10, चला 1, बे 2 4 1 5, 5 हे 2, 5 1 6, 625. किती वेळ लागायला? ही आपली गरिबाची सोपी ट्रिक, ठीक आहे. तर दुसरी ट्रिक कुठली, तर आपण बघू आता. 25चा वर्ग, ठीक आहे, 625 आला पाहिजे, ठीक आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम एकक स्थानाचा जो अंक आहे 5 त्याचा वर्ग काढायचा, ठीक आहे. 5 5 25 काढा, 5 5 25, ठीक आहे. आता समोरची संख्या कोणती आहे, 2. आता आपण 2च्या समोरचे अंक घ्यायचे. 2च्या समोरचे अंक कोणते आहेत, 1 2 3 4 5 6 7. दोनच्या समोरचे कोणते अंक आहेत, 3. मग काय करायचं, या 2च्या समोरच्या अंकाची गुणाकार करायचा, बेत्रिक बेत्रिक 6 आला 625. का वेळ लागला तुम्हाला? ही ट्रिक वारंवार अभ्यास करून जमेल, ठीक आहे, ठीक आहे. तर काय केलं आपण, एकक स्थानचा वर्ग काढला, 25 आला, ठीक आहे. तर दोन अंकाच्या समोरची अंक संख्या कोणती आहे, 3. मग त्या दोन्हीचा काय केला आपण गुणाकार, बेत्रिक 6, ठीक आहे. आता ही झाली सोपी संख्या. आता आपली एखादी मोठी संख्या घेऊ, ठीक आहे.
ट्रिक एकच आहे. 5 संख्येचे एकक स्थानच्या 5 अंक, एकक स्थानी जेव्हा 5 अंक येईल तेव्हा ट्रिक ही एकच येणार. ठीक आहे. आता बघू दुसरी ट्रिक, दुसरी संख्या बघू आपण. आता एक 95 बघू. 95चा वर्ग किती असा प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये येण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे. तर 95चा वर्ग किती बघा, तर यात अशी पद्धत करायला वेळ लागते. ठीक आहे. तर आपण काय करायची सोपी ट्रिक कुठली बघा, काय घेत असतो पहिले आपण एकक स्थानचा वर्ग घेत असतो, म्हणजे 5चा वर्ग किती 25. ठीक आहे, 5चा वर्ग 25 आणि 9 आपण काय करतो सेकंडची म्हणजे दुय्यम स्थानी जो अंक असतो त्याच्या समोरची संख्या घेत असतो. 9च्या समोरची संख्या कोणती, 9 झाल्या की 10, तर आपण याचा गुणाकार करतो. 9 10 90, काय 10 गुणिले 9, 10 9 90, 90 इथं. आता हे बरोबर आहे का चेक करू आपण. चेक कसं करायचं, 95 गुणिले 95, ठीक आहे. 5 5 25, 7 4 2, 5 9 45, 45 2 47, ठीक आहे. 9 5 45, 9 9 81, 81 4, 81 4 किती होतात 81, काय 9 9 81, 81 4, 81 4 किती होतात 85. ठीक आहे. आता याची बेरीज करायला लागते, बघू. 5 0 5, 7 5 12, हाताला 1, 4 1 5, 5 5 10, हाताला 1, 8 1 9, 90 25. ठीक आहे. 95चा वर्ग आपण किती काढला होता 90 25. ठीक आहे. तर आपण दुसरी संख्या घेऊ. ठीक आहे. अजून 75चा वर्ग. आता आपली नवी ट्रिक बघा. 5 5 25, हाताले 2, 7, 7च्या पुढचा अंक काय, 7 8 56, 56 2 57 58, 585. बघा 75 गुणिले 75. आपली सोपी पद्धत बघा, गरिबाची पद्धत. 5 5 25, 7 4 2, 5 7 35, 35 2 37. ठीक आहे. 7 5 35, 7 4 3, 7 7 49, 49 3 50, 51 52. बघा आता 505. आपल्या इथं थोडंसं मिस्टेक झाली हा, इथं 75चा वर्ग थोडीशी मिस्टेक झाली हा. बघा एक मिनिट. 5 5 25, ओके. 7 8, 7 8 किती होतात, 7च्या समोरचा अंक किती आहे, 7 8 56, 56 से थोडी मिस्टेक झाली. ठीक आहे. आपण एकक स्थानचा वर्ग घ्यायचा. ठीक आहे. 5 5 25, ओके. आणि 7च्या पुढची किती, 7 8 56. ठीक आहे. तर बघा आता <clears throat> हे झालं 7 5 5, 7 5 12, हाताला 1, 3 1 4, 4 2 6 5. या पद्धतीला थोडी वेळ लागते. ठीक आहे, पण ॲक्युरेट येतो उत्तर. आणि या पद्धतीनं पण ॲक्युरेट येतो उत्तर, तुम्हाला सवय झाली तर हे येऊन जाईल. ठीक आहे. आता अजून बघू अजून बघू, आता 65चा बघू, 65चा वर्ग बघू. ठीक आहे, आता 5 5 25, 6, 6च्या पुढचा अंक कोणता आहे? 7. मग 6 7 6 7 6 7 किती होतात? 7 सकम 42. ठीक आहे, 42 इथं. ठीक आहे, आता मी तुम्हाला दोन दोन संख्येचे वर्ग देतो, त्यावर त्याचे तुम्ही उत्तर कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, 45चा वर्ग, ठीक आहे, 1 आणि 2, 15चा वर्ग आणि 3 35, 35चा वर्ग. या तीनही संख्याचे वर्ग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला टाका. ठीक आहे, ठीक आहे, तुमची तयारी कितीपर्यंत झाली ते हे बघता येईल. ठीक आहे, तर आता आपण 5 अंक झाले आपले, 5 अंकाचं झालं. ठीक आहे, आता बघा हे झालं 2 अंकाची, ज्या ठिकाणी 5 अंक असला त्या ठिकाणी वर्ग काढायचा. ठीक आहे, ते झाले 2 अंकी संख्येचे. जर समजा 100च्या वर आलं तर काय करायचं? ठीक आहे, हा पण प्रश्न आहे ना. आता समजा हे समजलं तुम्हाला, समजा आता 105चा वर्ग काढायचा. ठीक आहे, 105चा वर्ग काढायचा कसं काढसाल? 5 5 25, हे 10, 10 गुणिले 11 करायचा, 11 10 किती होतात? 110 झाला वर्ग काढला. किती वेळ लागला? ही पद्धत तुम्हाला 2 अंकी संख्याला म्हणजे सोपी वाटते. ठीक आहे, म्हणजे सोपी पडते, परंतु जर हीच जर टेक्निक जर वापरली मी जी सांगितली 5 अंकाची, एकक संख्या 5 अंकाची वर्ग कसा काढायचा, तर तुम्हाला अगदी 10 सेकंदात उत्तर येईल. 105 झालं, आपण 2 संख्येची काढली होती, आता 3 संख्येची अजून दुसरं काढू, 195चा वर्ग काढू. ठीक आहे, ठीक आहे, आता आपण आपली सोपी पद्धत, गरिबाची पद्धत बघू काय. 195 गुणिले 195 किती टाईम लागते बा? 5 5 25, 7 4 2, 5 9 45, 45 2 47, 7 4 4 4, 5 1 5, 5 4 9, किती सेकंद गेले बघा? 9 5 45, 7 4 4, 9 9 81, 81 4 85, 8 4 8, 9 1 9, 9 8, 8 8 16 1 17. ठीक आहे, असं हे अजून 2, 1 5 5, 9 1 9, 1 1 1, 5 7 5 12, 8 4 1, 9 1 10, 10 10 20, 8 4 2, 7 2 9, 9 9 18, 18 8, चाले 1 2 3. किती आला उत्तर? किती वेळ लागला? समजा 30 सेकंद लागले. ठीक आहे, माझा अभ्यास आहे म्हणून पटपट पटपट. ठीक आहे, तर काही लोक याच्यामध्ये पोलीस भरतीमध्ये नवीन येतात, तर ही पद्धत काढायला त्यांना अवघड वाटते. मग ही आपली ट्रिक बघा, ट्रिकची मेथड बघा, 195 तुम्ही घडी लावून काढू शकता. आला बघा, 5चा वर्ग काढायचा, 5 5 25 आलं. आता 19, हे 19 येतं, 19च्या वर पुढची संख्या कोणती आहे? 20, 20 गुणिले 19. ठीक आहे, 19 0 0, कोणत्याही संख्येला 0ने गुणले असता 0च येते. ठीक आहे, 19 0 0, 19 दोन्ही 38, 19 दोन्ही 38, 380 इथं लिहून टाकायचे. किती वेळ लागला? का वेळ लागला का? नाही. ठीक आहे, मग अशी पद्धत असते. आता अजून एखादं गणित तुमची भीती दूर करण्यासाठी अजून एक दोन गणित घेऊ. 145चा वर्ग किती? हा ट्रिक पटापट सोडू, व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे सोडवू शकता. ठीक आहे, तर बघा 5चा वर्ग 25, 14 गुणिले 15, 14 गुणिले 15, 14 पंच 70, 7 7, 14 1 14, 14 7 21, 210, 210 इथं लिहून टाकायचे. चालू, काही वेळ लागला? तुमचे पाढेपाठ पाहिजे बरं का, मी तुम्हाला वारंवार सांगतो, 1 ते 30 पर्यंत तुमचे पाढेपाठ पाहिजे. ठीक आहे, पाढेपाठ पाहिजे. ठीक आहे, मास्तर बोंबलू बोंबलू सांगत जात की तुम्ही 1 ते 30 पर्यंत पाढेपाठ करणे आवश्यक आहे. ते तुम्हाला कधी समजेल? हे असे गणित आले तेव्हा समजेल. ठीक आहे, वर्ग तर 1 ते 30 पर्यंत समजा तुम्ही पाठ केले तर त्याच्यानंतरचे वर्ग कसे काढायचे ते मी एक 5ची ट्रिक सांगितलेली आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला या 3 संख्येचे प्रश्न देतो, त्याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. 135चा वर्ग, नंबर 2 215चा वर्ग, नंबर 3 165 165 याचा वर्ग किती? तर याचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकणे. ठीक आहे, ठीक आहे, ही झाली सोपी ट्रिक. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल ती ही ट्रिक वापरून तुम्ही 10 सेकंदाच्या आत उत्तर काढू शकता, तुमचे पाढेपाठ असेल तर 30 पर्यंत. ठीक आहे, तर आपण ही ट्रिक शिकली. ठीक आहे, आता जर 5 ऐवजी जर दुसरी संख्या असली, 5 ऐवजी जर दुसऱ्या संख्येचा वर्ग जर आपल्याला काढायचा असेल, समजा 17 आहे, 11 आहे किंवा 24 आहे, या संख्येचा जर वर्ग काढायचा असेल तर त्याची ट्रिक आहे आपल्याकडे, तर ही ट्रिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकू. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये टाका, कसा शूट झाला, कसा व्हिडिओ सेशन झालेला आहे. तुमच्या कमेंटने मला अजून स्फूर्ती भेटेल व्हिडिओ बनवण्याची. तर दुसरी ट्रिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकू. तोपर्यंत सर्वांना तोपर्यंत सर्वांनी हे जे प्रश्न दिलेले आहेत मी होमवर्क, त्या होमवर्कचे तुम्ही मला कमेंटमध्ये आन्सर टाका. ठीक आहे. तर आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे सर्वांचे अभिनंदन. ठीक आहे. तर माझी एक तुम्हाला एक जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, ठीक आहे, की चॅनलला सबस्क्राईब, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओ वारंवार बघितले जातात. आता काही लोकांचे म्हणणे असते की बाबा ब्लॅकबोर्डवर का शिकवत नाही, तर ठीक आहे, ब्लॅकबोर्डवर शिकवू आपण, थोडी थोडी थोडं थोडं ग्रोथ झालं की ठीक आहे. तर सध्या अडचण असल्यास कारणाने आपण येथे शिकतो. ठीक आहे. तर सर्वांनी जो कोणी पोलीस भरती करतो, जो कोणी स्पर्धा परीक्षा करतो, त्यांनी कृपा करून सबस्क्राईब बटन दाबा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये कसा व्हिडिओ टाकला, मराठी माणसांना सपोर्ट करा. ठीक आहे, ठीक आहे, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. तुमचा अभ्यास चालू राहू द्या. पोलीस भरतीची जाहिरात एक महिन्यात या 15 किंवा एक महिन्यात येऊ शकते. ठीक आहे. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. कुठलीही वेबसाईट जोपर्यंत सरकारी वेबसाईट येत नाही तोपर्यंत कुठल्याही वेबसाईटवर भरोसा ठेवायचा नाही, विश्वास ठेवायचा नाही. ठीक आहे. सरकारी नोटिफिकेशन जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत कुठल्याही साईटला तुम्ही भेट देऊ नका. ठीक आहे. तुमचा अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे. अभ्यास चालू ठेवा म्हणजे सकाळी तुम्ही ग्राउंड झालं की दिवसभर स्टडी करत नका जात जाऊ. 2 ते 3 तास आराम करणे. ठीक आहे. आराम केला की तुमचा अभ्यास चांगला होतो. ठीक आहे. मी पण काय करायचो, सकाळी 5 ते 7 2 तास मी याचा व्हिडिओ स्पेशल तुम्हाला टाकतो. ठीक आहे. कसं कसं करायचं, सर्वांनी सबस्क्राईब करा. ठीक आहे. सबस्क्राईब करा सर्वांनी आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते कृपया टाका. मी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, मराठी माणसाला सपोर्ट करा. ठीक आहे. आणि कमेंटमध्ये टाका. ठीक आहे. चलो, thank you.